तुम्ही खंडणी मागता का असे म्हणत मीडियात बदनामी केल्याप्रकरणी काळी मस्जिदच्या त्या चार जणांवर गुन्हा दाखल. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की, फिर्याद खालिद मन्यार वय वर्ष 30 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चौडी पोलीस ठाण्यात काळी मस्जिदच्या त्या चार लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजर जमादार वयवर्ष 35, अल्ताफ शेख वयवर्ष 41, सलाउद्दीन पुणेकर वयवर्ष 55 आणि अस्लम अतदुले वयवर्ष 57 हे फिर्यादी खालिद मण्यार व आरोपी एकमेकांच्या ओळखीचे असून 26 मे 2025 रोजी यातील फिर्यादी खालिद मण्यार यांची विनाकारण मीडियात बदनामी केली. विशेष म्हणजे यातील फिर्यादी हे काळी मस्जिद ट्रस्टमध्ये भाडेकरी असून यातील आरोपी हे ट्रस्टीविरोधात यांचे कोर्टात प्रकरण न्यायप्रविष्ट असून सदरील आरोपी हे जाणून बुजून यातील फिर्यादी खालिद मण्यार यांची मीडियामध्ये बदनामी करत आहेत. तसेच तुम्ही खंडणी मागता का अशी फिर्याद खालिद मन्यार यांच्या विरोधात बदनामी करत आहेत. म्हणून यातील फिर्यादी खालिद मन्यार यांनी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून त्यांच्या फिर्यादीवरून अजर जमादार अल्ताफ शेख, सलाउद्दीन पुणेकर व अस्लम अतदुले यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहितेचे कलम 356 3(5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले असून यासंबंधी पुढील तपास फौजदार चौडी पोलीस ठाण्यातील पोलीस ढोबळे हे करीत आहेत.